नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आलो होतो गावाकडं. आपण काल होतो, काल म्हणजे 7-8 दिवस कारखान्यात गेलो होतो. आज 8 दिवसच कारखान्यात गेलो मी गेलतो, आलो फिरून, माझ्या थोडी घेतली, आलो फिरून. आता रात्री 8-7 वाजता बसलो तिथून. पहाटे 4 वाजता डोंगर किनी म्हणजे सोडलं आम्हाला. तिथून आम्हाला एक जण आला न्यायला, आम्ही गेलो बस म्हणजे आलो तिकडं. आता उठून आलो रानात. रानात उठून आलो तर लगेच सरप्राईज भेटलं, डुकराने तुरच खाल्ली. त्या मायला अवघड आहे. इकडे मागं तूर खाली, चाल तुम्हाला दाखवतो तूर. वाघर लावले असताना पण आतमध्ये आले, त्यांना कोणतरी वाट माहीत झाली वाटते, तर आलेत आतमध्ये. आता 2-3 जागा वाटा झालत्या, तर मी आता तिथं जागा जरा लॉक केल्यात, म्हणजे आतमध्ये येऊ नये म्हणून. नाही नाही, तुम्हाला पहिले दाखवतो तूर कशी कुंकड खाल्ली का कशी खाल्ली दाखवतो. हॉकी कशी पाडली खाली. हॉकी हॉकी ही बघा, इथं इथं इकडं लय पाडली डुकरांनी. कोण कोण आले काही कळानाच. हॉकी इथं पाडली, इथं पाडली, इकडं पाडली, इथं पाडली, इकडं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. चाललोय शिळीसाठी पाला घेऊन तुरीचा, शिळीला खायसाठी. ते चला चाललोय घरी. घराला पाणी बिणी मारलंय, तर आता चाललोय घरी खालच्या. आपल्याला जायचं अंमळनेरला, ते चला चाललोय खाली. तर आता वाजले तर 8, 8:30 वाजून गेले. तर आता आपल्याला जायचं कॉलेजला. आंघोळ बिंघोळ करून झालं तयार कॉलेजला जाण्यासाठी. तर चला जाऊत. परत पेट्रोल टाकायची कटकटच नको म्हणून पेट्रोल वाकेट टाकलं, फुल टाकली, फुल दिसते का? ओय ओय. तर आता झाली पेट्रोलची सुट्टी, तर आम्ही जाणार आहेत बाहेर. तर चला चाललो बाहेर. जयदीप मोरे. चांगलं तरी आता हळूहळू दिसते चांगलं. आमच्या वर्गातले विद्यार्थी टुकार गँग आणि शाबून यातला गब्बर सिंग एक आणि ओ योद्धा. तर आता दुपारची सुट्टी झाली आहे आणि आता आम्ही आलो इथं गाडीच्या पार्किंग पाशी. तर आता आम्ही गावात जाणार इथं, विद्यार्थी यायला लागलेत मागून काही, तर चाललो गावात. तर आम्ही चाललो कॉलेजच्या दिशेने. दुपारची सुट्टी झाली, आलतो गावामध्ये, आता चाललो कॉलेजला.
तर आपण आलो आपल्या फाट्यावर. आता आज कॉलेज बिलेज सुटलंय. कॉलेज सुटलं की टायपिंगला गेलो आणि टायपिंगला गेलो की तिकडून परत सरळ घरी आलो. घरी म्हणजे आपल्या घरीच आहे आता. तर आजचा दिवस लय भारी गेला, भारी गेला आज. मस्करी म्हणजे नाही झाली. मस्करी म्हणजे आपले सरनी उडवील नाही माझी, असं झालं. एकदम भारी दिवस गेला, एकदम फास्ट आहे. असं करमलं शाळेत, असं लय बोर झालं नाही. दरवेळेस कसं बोर होतं, म्हणजे 8 दिवस तर शाळेतच नव्हतो मी, कारखान्यावर गेलतो. तर आता याचा काय वेळ असू शकतो. Dairy milk.